नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. आणि आज मी बनवणार आहे पोटॅटो चिप्स. त्याला वेफर्स पण म्हणतात आणि चिप्स पण म्हणतात. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि कुठल्याही तुरटी वगैरेचा वापर केलेला जाणार नाही आणि एकदम पांढरे शुभ्र असे बटाटे चिप्स करणार आहोत. तर इथे मी बटाटे सोलून घेतलेले आहे आणि मोठे मोठे पाहून बाजारातून बटाटे आणायचे आणि त्याचे सालं काढून घ्यायचे आणि बटाटे पाण्यामध्येच ठेवायचे, नाहीतर ते काळी पडतात. आणि छानपैकी असे त्याचे चिप्स पाडून घ्यायचे. तर हे जे चिप्स पाडायचं जे आहे तर याने पातळ पातळ असे छान चिप्स पाडून घ्यायचे. तर इथे मी छानपैकी असे चिप्स पाडून घेते सगळ्या बटाट्यांचे आणि याप्रमाणे छान पातळ पातळ चिप्स पाडून घेतलेले आहे. आणि याला एक एखादा तास तरी तुम्ही पाण्यामध्ये ठेवायचं आहे, जे जेणेकरून त्याचा जो स्टार्च असतो बटाट्याचा तो निघून जाईल आणि बटाट्याचे जे वेफर्स आहे ते काळी पडणार नाही. तर एखादा तास पाण्यात ठेवल्यावर असं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे त्याला, म्हणजे दोन ते तीन पाण्यातून काढायचं आणि त्यानंतर त्याला उकळायचं आहे. आता उकळताना खूप उकळत बसायचं नाही आहे, नाहीतर ते चिप्स राहतात ते गोल व्यवस्थित होणार नाही, तुटून जातील. तर पाणी छान उकळू घालायचं आहे पहिले आणि त्यानंतर त्यात वेफर्स टाकायचे आहे आणि फक्त मीठ टाकायचं आहे चवीनुसार अंदाजाने. तुम्ही एक किलो, दोन किलो, तीन किलो ज्याप्रमाणे बनवतात त्याप्रमाणे तुम्ही अंदाजाने मीठ घालायचं आहे. तर इथे मी मीठ ख सेंधे मीठ वापरलेलं आहे, उपासाला चालतं ते. आणि अगदी छान पांढरे शुभ्र वेफर्स होतात, तुरटी टाकायची गरज नाही. खूप जण तुरटी टाकल्यामुळे काय थोडंसं कडवटपणा पण येतो, त्यामुळे या पद्धतीने जर तुम्ही चिप्स बनवले तर नक्कीच टेस्टी पण होतील आणि पांढरे शुभ्र पण होतील. तर बस एक पाच मिनिट आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये याला ठेवायचं आहे. मोजून पाच मिनिट ठेवा, जास्त वेळ ठेवल्यास ते बटाटे आहे ते तुटून जातील आपण जे वेफर्स बनवलेले आहे. आणि बस पाच मिनिट याला झाकण ठेवून ठेवायचं आहे आणि लगेच हे शिजून जातात बटाटे.
आणि इथे बघा पाच मिनिट झालेले आहे, बटाटे छान असे आपले वेफर्स शिजलेले आहे. आणि आता याला मी काढून घेते. आता काढताना पहिले एक चाळणी घ्यायची आहे आणि त्या चाळणीमध्ये असं झरत ठेवायचे आहे, जेणेकरून त्याचं पूर्ण पाणी निघून जातील वेफर्सचं. आणि त्यानंतर आपण त्याला सुकवूया. तर या प्रकारे मी काढून घेतलेला आहे आणि असे छिद्रांची चाळणी मिळते, त्यामध्ये आपण हे वेफर्स टाकायचे म्हणजे सगळं पाणी गळून जाते आणि थोडे थंड पण होतात. आणि या प्रकारे मी सगळे वेफर्स वाळवून घेतलेले आहे आणि घरात पण वाप वाळतात हे फॅनमध्ये. तर इथे पहा छान असे तीन ते चार उन्हामध्ये छान असं वेफर्स वाळलेले आहेत. आणि आता मी हे तुम्हाला तळून दाखवते किती पांढरी शुभ्र आणि छान छान टेस्टी असे आपले वेफर्स तयार होतात. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर इथे पहा आता मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये छान आपण आता चिप्स फ्राय करून घेऊया. हे पहा मी दोन प्रकारचे चिप्स बनवलेले आहे, एक असे जाळीचे आणि एक जे आपले प्लेन राहतात ते. तर जाळीचे चिप्स मी कसे बनवले हे मी तुम्हाला अजून दाखवलेलं नाही आहे, तर तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर मला नक्की कमेंट करा, मी ते पण दाखवेल की पोटॅटो चिप्सला असे जाळीदार कसे बनवायचे. तर चला तर मग पाहत रहा इझी कुकिंग. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
सामने की तरफ, हाँ, यहाँ से मुझे अंदर जाना है, पीछे से उसका रास्ता है और ये बंद कर रखा है यार। ये ड्राइवर कहाँ कहाँ से सामान लेके जाता है।